साताऱ्यात शरद पवारांना मोठा धक्का बसणार आहे, कारण गेल्या दोन पिढ्यांपासून एकनिष्ठ असलेले पाटणकर पवारांची साथ सोडून भाजपचं कमळ हाती घेणार असल्याचं बोललं जातंय. satyajit patankar हे भाजपात लवकरच प्रवेश करणार आहे. पण खरं तर पाटणकरांबाबतची ही चर्चा अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत होती, पण तो अंदाज चुकवत फडणवीसांनी शिंदेंच्या माणसाला कामाला लावलं, हाताला हाताशी धरलं आणि अजित पवारांना कात्रेचा घाट दाखवला. आणि यात फडणवीसांना साथ मिळाली दोन्ही छत्रपतींची. साताऱ्यात नेमकं एकंदरीत काय घडलं, कशा पद्धतीनं पाटणकरांचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत होणारा प्रवेश फडणवीसांनी भाजपामध्ये घडवून आणला, देसाईंना कशा प्रकारे हाताशी घेतलं आणि शिंदेंना व्यसन घातलं, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. साताऱ्याचे विक्रमसिंह पाटणकर शरद पवार यांचे अत्यंत निकटवर्तीय. 2004चा अपवाद वगळला तर 1983 पासून ते 2009 पर्यंत म्हणजे 6 वेळा त्यांनी पाटण विधानसभेची आमदारकी गाजवली आहे. 2014ला त्यांचे चिरंजीव म्हणजेच satyajit patankar यांनी त्यांचा राजकीय वारसा चालवला, पण तीनही वेळा शिंदेंच्या शंभूराज देसाई यांनी त्यांचा पराभव केला. विधानसभेच्या 2024च्या निवडणुकीत महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून त्यांना उमेदवारीची अपेक्षा होती, मात्र पवारांनी तो मतदारसंघ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सोडला आणि त्याच ठिकाणी पाटणकर यांच्या मनातील पवारांविषयीच्या प्रतिमेला तडा गेल्याचं बोललं जातं. त्यानंतर राज्यात महायुतीचं सरकार आलं. आता पाटणकर यांचा मतदारसंघात मोठा समर्थक गट आहे, त्यात पाटणकर यांचा साखर कारखाना आहे. त्यामुळे सहकारी संस्थांच्या निवडणुकीला कोणत्याही पक्षाला त्यांचा फायदा होणारच होता आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता कार्यकर्त्यांना सत्तेचे बळ असणं गरजेचं होतं. त्यामुळे पाटणकर यांच्या राजकीय भूमिकेकडे लक्ष लागलं होतं. आता पक्षावरती असणारी नाराजी आणि त्यामुळे शरद पवार यांची साथ सोडून satyajit patankar हे आपल्याकडे येतील असं अजित पवारांना वाटत होतं आणि सहकार क्षेत्राचा विचार करता सगळ्यांना असाच अंदाजही होता. पण हाच अंदाज चुकवत सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि शिंदेंचे आमदार असणारे शंभूराज देसाई यांनी बाजी पलटवली आणि पाटणकरांना भाजपच्या कमळात घेऊन जाण्याची मोठी खेळी आखली. त्यामुळे शंभूराज देसाई यांच्या माध्यमातून फडणवीसांनी अजित पवारांना कात्रेचा घाट दाखवला अशी चर्चा रंगली आणि यात फडणवीसांना साथ मिळाली सातारच्या दोन्ही छत्रपतींची. शंभूराज देसाईंसोबतच पाटणकर यांच्या भाजपा प्रवेशाला shivendra raje bhosale आणि udayan raje bhosale या दोन्ही छत्रपतींनी मध्यस्थी केली. मंत्री shivendra raje bhosale यांनी satyajit patankar यांना सोबत घेत devendra fadnavis यांची भेट घेतली आणि याआधीही खासदार udayan raje bhosale satyajit patankar यांना भाजपात घेण्यासाठी आग्रही होतेच, त्यामुळे पाटणकरांचा भाजप प्रवेश करून घेणं आणखी सोपं बनलं. आता satyajit patankar गटाकडे सध्या पाटण पंचायत समितीची एक हाती सत्ता आहे. satyajit patankar सातारा जिल्हा बँकेच्या संचालक मंडळात आहेत. नव्यानं स्थापन केलेल्या शुगर केन फॅक्टरीच्या माध्यमातून सत्यजित मतदारसंघातील शेतकऱ्यांना देखील आकर्षित करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे त्यांनी शरद पवारांची साथ सोडणं हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला अर्थातच मोठा धक्का मानला जातोय.
पण satyajit patankar यांच्या भाजपा प्रवेशामुळे सातारा जिल्हा परिषदेचं समीकरण मात्र बदलणार आहे. या प्रवेशामुळे सातारा जिल्हा परिषदेत भाजपची एक हाती सत्ता येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत देखील भाजपचं वर्चस्व वाढणार आहे. एकंदरीतच पाटणकर यांचा भाजपा प्रवेशाचा निर्णय हा सातारा जिल्ह्याच्या राजकारणाला कलाटणी देणारा ठरण्याची शक्यता आहे. आता फडणवीसांना पाटणकरांचा प्रवेश घडवून आणत अजित पवारांचा हिरमोड तर केला, पण एकनाथ शिंदेंना देखील व्यसन घालण्याचं काम केलं. कसं तर satyajit patankar हे साताऱ्याचे पालकमंत्री असणारे शंभूराज देसाई हे पाटण मतदारसंघातील पारंपरिक प्रतिस्पर्धी. आता जरी देसाईंना पाटणकरांच्या भाजपा प्रवेशासाठी कष्ट घेतले तरी त्यांच्या भाजपा प्रवेशाने शंभूराज देसाई यांच्या वर्चस्वाला खीळ बसण्याची शक्यता आहे. कारण सध्या सातारा जिल्ह्यात भाजपचे सर्वात जास्त आमदार आहेत, पण तरीसुद्धा पालकमंत्रीपद शंभूराज देसाई यांच्या वाट्याला गेलं. त्यामुळे भाजपत कुरकुर सुरू होतीच. फडणवीस आणि देसाईंचे खास संबंध असल्यामुळे हे पालकमंत्रीपद त्यांना मिळाल्याची चर्चा झाली. पण आता पाटणकरांच्या प्रवेशाच्या खेळीच्या माध्यमातून devendra fadnavis यांनी शंभूराज देसाईंचं टेन्शन वाढवले आणि यातच एकनाथ शिंदेंना व्यसन घालण्याचं काम सुरू केल्याचं मानलं जातं आणि अशी चर्चा सातारा जिल्ह्यात रंगली आहे. दरम्यान satyajit patankar यांच्यासोबतच पाटण तालुक्यातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एकमेव नेते हिंदूराव पाटील देखील भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे पाटणमध्ये sharad pawar यांची राष्ट्रवादी, राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हे तीनही पक्ष संपण्याची जवळपास चिन्ह निर्माण झाली आहे असं बोललं जाते. त्यामुळे पाटण विधानसभा मतदारसंघात भाजपा विरुद्ध shiv sena म्हणजेच एकनाथ शिंदे यांची थेट लढत पाहायला मिळू शकते. तरी एकंदरीतच साताऱ्यातल्या राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.